नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen मध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. kothambir vadi आपण नेहमी बेसन पीठ वापरून बनवतो, तर आज बनवलेल्या कोथिंबीरीच्या वड्या पाहू शकता किती मस्त झाल्यात. आतून हलक्या पोकळ, वरतून आतमध्ये कुरकुरीत झाले, ते सुद्धा बेसन न वापरता, तरीसुद्धा खायला अगदी खमंग. वड्यांचं मिश्रण वाफवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून केव्हाही गरम गरम तळून खाऊ शकता. चला तर सुरुवात करूयात. एक जोडी कोथिंबीर मी स्वच्छ धुवून यातलं पाणी सर्व निथळून घेतलेलं आहे. थोड्या प्रमाणावर याच्या कोवळ्या काड्यासुद्धा आपल्याला घ्यायच्या आहेत, व्यवस्थित चिरून घ्यायची आहे. आता आपण बाजूला ठेवून देऊयात. आता यामध्ये घालण्यासाठी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन लसूण पाकळ्या, तिखटानुसार हिरवी मिरची, पाव इंच आल्याचे तुकडे, छोटा चमचा जिरे हे सगळं वाटून घ्यायचं आहे. थोडं मीठ घातलं की पटकन वाटलं जातं. तर इथे कोथिंबीर दुसऱ्या एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेली आहे. आता यामध्ये एक मध्यम आकाराच्या वाटीने एक वाटी ज्वारीचे पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, पाव वाटी बारीक रवा आपल्याला घालायचा आहे. ज्यांना बेसन पीठ वर्ज्य आहे ते अशा प्रकारे वड्या बनवून खाऊ शकतात. आता यामध्ये आपल्याला पावडर मसाले घालायचे, तर हळद, लाल तिखट, गरम मसाला, धनेपूड घालूयात. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर यामध्ये आपण वाटून घेतलेली पेस्टसुद्धा घालूयात. चमचाभर पांढरे तीळ घालूयात. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. पाव चमचा इथे मी हिंगसुद्धा घातलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. लागलंच तर तुम्ही इथे गरजेनुसार पाणी घालून आपल्याला याचा असा गोळा मळून घ्यायचा आहे. जास्त घट्ट असं करायचं नाही, कारण यामध्ये घातलेला रवा थोड्या वेळाने फुलून येतो. मस्त असा इथे गोळा मळून तयार झालेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. थोडंसं तेल आपण यावरती घालूयात आणि पुन्हा व्यवस्थित असं मळून घेऊयात. तर मिश्रणाचे दोन भाग करून हातावरती याचा आपल्याला अशा प्रकारे रोल बनवून घ्यायचा आहे. आता ज्यामध्ये आपल्याला ह्या वड्या वाफवून घ्यायच्या त्या चाळणीला मी इथे तेलाचा हात लावून घेतलेला आहे, म्हणजे मिश्रण चिकटलं जात नाही. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही त्यामध्ये वाफवून घेऊ शकता, पण इथे मी चाळणीवर वाफवून घेते, त्यामुळे मी अगोदरच टोपामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर यावरती आपण हे रोल वाफवून घेऊयात. झाकण लावून पंधरा ते वीस मिनिटं वाफवून घेऊयात. तर वीस मिनिटांनी पाहू शकता सुरीला काहीच इथे आपण लागलेलं नाही, आपण इथे चेक करून बघितलेलं आहे. तर आता ही प्लेट आपण काढून थोडा वेळ थंड करून घेऊयात. तर पाहू शकता रोल थंड झालेत. सुरीला तेलाचा हात लावून वड्या आपण याच्या कट करून घेऊयात. तर जास्त जाड किंवा पातळ कट न करता सर्व वड्या आपण अशाच प्रकारे कापून घ्यायच्यात. ह्या वड्या अतिशय पौष्टिक आणि खूप छान लागतात. गरमागरम बनवून तुम्ही केव्हाही खाऊ शकता. तर या प्रकारे सर्वच इथे मी वड्या कट करून घेतलेल्या आहेत.
दुसरीकडे अगोदरच मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ते शॅलो फ्राय करून घेऊ शकता किंवा तळून घ्यायच्या आहेत. तर इथे वड्या आपण मध्यम आचेवरती आलटून पालटून खरपूस अशा मस्त तळून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता व्यवस्थित अशा आपल्या ह्या कुरकुरीत अशा कोथिंबीरीच्या वड्या तळून तयार झालेल्या आहेत. पहिली बॅच इथे तळून तयार झालेली आहे. अशाच प्रकारे मी ह्या वड्या काढून घेते आणि त्यामध्ये आपण जी दुसरी बॅच इथे कट करून ठेवली आहे ती सुद्धा व्यवस्थित या प्रकारेच आपल्याला हीच प्रोसेस वापरून तळून घ्यायच्यात. रंगसुद्धा खूप छान आलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. तर अशाच प्रकारे सर्व वड्या इथे मी तळून घेतलेल्या आहेत. या वड्या तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता. बेसन पिठाचा जराही वापर न करता हलक्या, पोकळ, तेलकट न होता खायला तर अप्रतिमच लागतात. तर इथे सर्वच वड्या मी एका प्लेटमध्ये काढून घेतल्या आहेत. तर एखादी वडी आपण तोडून पाहूयात. स्टार्टर म्हणून किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी ह्या वड्या नक्की बनवून बघा. तुमचा अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. सोबतच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.